नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वाढत्या तापमानात Doctor Kisan आणि दत्तात्रय पाचपुते यांनी अशी खरबूज पिकात काय जादू केली, इतरांचं पीक जाऊन आपलं पीक कसं उभं केलं, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ बघायचा आहे. आपण या ठिकाणी 52 दिवसाच्या खरबूज पिकामध्ये या ठिकाणी सेटिंग असतंय आणि फळाची साईज या ठिकाणी बघताय तुम्ही. व्हिडिओचा विषय आहे दत्तात्रय पाचपुते यांनी डॉक्टर किसानची जोड घेऊन आपलं खरबूज पीक एवढ्या तापमानात कसं उभं केलं, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
दत्तात्रय मुरलीधर पाचपुते, राहणार बोरुबेल, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
आपला मोबाईल नंबर?
9765815293.
97
9765815293.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
2 वर्षापासून.
कुठल्या कुठल्या पिकात मार्गदर्शन?
गेल्या वर्षी टोमॅटोमध्ये हे घेतलं होतं मी.
बर
तर टोमॅटोमध्ये नारायणगावमध्ये पहिल्या तोड्यापासून ते शेवटच्या तोड्यापर्यंत एकच बाजारभाव गावला होता. तर माझं एक 2.5-3 एकर होतं, 29 लाख रुपये झाले ते पहिल्या दिवसापासून ह्याच्यापर्यंत.
बर बर.
मी कुठलं शेड्यूल म्हणजे मी कुठल्या सरांचं जे शेड्यूल आहे ना तेच फॉलो केलं. किती काय जरी कोणी काय म्हणलं, हसले लोक, तरी ते कसल्याच विषयात मी हे केलं ना. आतासुद्धा खरबुजाला सुद्धा एकही ह्याचं हे केलं नाही. आतापर्यंत गावातले जवळजवळ ह्याच्याबरोबरचे 90% प्लॉट पूर्ण फेल आहेत. हे आज पूर्ण व्यवस्थित प्लॉट आहे.
5 एकरचा मोठा प्लॉट आहे तुमचा आणि तुमच्या आजूबाजूला, तुमच्या गावात आजूबाजूला प्लॉट सक्सेस झाले नाही वाढत्या तापमानात, पण तुमचा जवळजवळ 95% प्लॉट सक्सेस झालेला आहे.
हा, 95% झालं.
खरं आहे का खोटं आहे?
हा, 100% खरं आहे. म्हणजे आता गावातले एक बी प्लॉट व्यवस्थित नाही.
आता आपण बघतोय साईज जर बघितली तर जवळजवळ काही 1.5 किलोपर्यंत आहे. 1.5 किलो, 1 किलो म्हणजे साधारणतः 1 किलो प्लस केलेलं आहे. चांगली सेटिंग पण आहे. पुढच्या 10-12 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येईल. तोपर्यंत असाच तग धरून आपल्याला ठेवायचा आहे आणि तो डॉक्टर किसानची जोड असताना तुम्हाला ठेवणार आणि तो बनवून देणार, त्याचं हार्वेस्टिंग चांगलं होणार. कांदा पिकात पण तुम्ही मार्गदर्शन घेतलं, काय वाटलं?
कांदा पिकात तर एक नंबर आहे. आता आपण कांद्याच्या पिकावर जाणारच आहे.
बर.
म्हणजे पूर्ण गावात आहे ना रोटर मारा मला म्हणले होते, पण मी कसं खुरपण नव्हती झाली त्याचे, तणनाशक दोनदा झालं, त्याला शॉक बसला होता.
हां.
मी कंटिन्यू ते औषध सोडत गेलो, तुमचं शेड्यूल फॉलो केलं. आज एक नंबर कांदा आहे. म्हणजे आता बघण्यासारखा कांदा आहे आता इथं.
नक्कीच. आपला पत्ता काय आहे?
मुक्काम पोस्ट बोरुबेल, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
मित्रांनो, आता आपला व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल की कुठं म्हणजे ज्या गावामध्ये खरबूजचं पीक सक्सेस होत नाही त्या गावात डॉक्टर किसानने, दत्तात्रय पाचपुते यांनी जी निष्ठा डॉक्टर किसानवर ठेवली आणि सक्सेस केलं. तर मग आपण या अंतिम टप्प्यामध्ये जिथं जिथं शेतकऱ्यांना 15 दिवस बाकी आहे तिथं तुम्हाला विल्टिंगचा प्रॉब्लेम म्हणजे वेल सुकण्याचा प्रॉब्लेम येणार. सेटिंग झालेलं आहे परंतु वेल सुकण्याचा प्रॉब्लेम येणार, पानं खराब होणार. त्या ठिकाणी आपण 2 फवारण्या कोणत्या केल्या पाहिजे, ड्रिपचं ॲप्लिकेशन काय केलं पाहिजे, जिथं विल्टिंग किंवा वेल सुकायला लागले तिथं तुम्ही त्या ठिकाणी एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 500 मिली अल्ट्राबॅक, 500 ग्रॅमपर्यंत कॉपर, 1 किलोपर्यंत कॉपर तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. वरतून फवारणीच्या माध्यमातून 2च फवारण्या करायच्या आहे, कारण या स्टेजला आपल्याला चालता येत नाही फवारणी करताना, पण 2 फवारण्या आपल्याला कशा तरी करून घ्यायच्या आहे. त्यातली पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे 11 44 11 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम, झेडलेक्स 250 मिली. हा स्प्रे तुम्हाला तुमचे पानं जिवंत चांगले कसे राहतील त्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. त्यानंतर ड्रीपमधून तुम्हाला शेवटचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे एकरी 1 litre sugar star 5 kilo PMS 5 kilo आणि 1 लिटर शुगर स्टार. आणि त्यानंतर शेवटचा स्प्रे तुम्हाला द्यायचा आहे. अगदी शेवटचा तो नाही देता आला तर ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही एकरी 5 किलो 16 8 32 जरी दिलं तरी चालेल, किंवा स्प्रे जर देता येत असेल, पानं टिकून ठेवले तुम्ही, पानं टिकून ठेवले, फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळवत आलात आणि सक्सेस मिळवत गेलात आणि शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये 5-6 दिवस तुमचं हार्वेस्टिंगला राहिलं, त्यावेळेस तुम्ही त्याच्या 8 दिवस अगोदर तुम्ही एकरी 1 लिटर शुगर स्टार 5 किलो PMS दिलं, त्याच्या अगोदर तुम्ही 11 44 11 डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह झेडेलेक्सचा स्प्रे दिला. शेवटच्या 5-6 दिवस अगोदर काय फवारणी केली पाहिजे किंवा ड्रिपचं ॲप्लिकेशन मी तुम्हाला सांगितलं 16 8 32 दिलं गेलं पाहिजे. तत्पूर्वी जर तुम्हाला स्प्रे करता आला तर शेवटची अंतिम टप्प्यातील फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला खूप महत्त्वाची सांगतो. तिथं तुम्हाला घ्यायचं आहे 0 0 50 1 किलो, 0 0 50 1 किलो, त्याच्यासोबत प्रोसेल 300 मिली, बोरान 100 ग्रॅम आणि रोको 200 ग्रॅम. हा शेवटचा स्प्रे 4 ते 5 दिवस आधी जर घेतला तर अतिशय उत्तम त्या ठिकाणी जसंही तुम्ही 1 लिटर शुगर स्टार 5 किलो PMS देताय तिच्या त्याच्यानंतर 5-6 दिवसांनी हा स्प्रे घेतला तर वजन चांगलं मिळायला तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. आतमधला रंग, आतमधला गर आणि आतमधला म्हणजे गोडवा त्या ठिकाणी आणि चांगला मार्केटमध्ये तुमचा माल त्या ठिकाणी जाण्यास खूप चांगली मदत होईल. पाचपुते साहेब, परत एकदा तुमच्याकडे येतो. कांदा शेतीमध्ये तुम्ही चांगलं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही स्वतःच सांगताय खुरपणी करता आली नाही, 2 वेळा तणनाशक मारून झटका बसून पण कांदा चांगला झाला. त्याचप्रमाणे टोमॅटोमध्ये तुम्ही सांगितलं 29 का 30 लाख रुपये तुम्हाला झाले. चांगली गोष्ट आहे. आज खरबूजचा 5 एकरचा प्लॉट आहे, इथं देखील तुम्हाला चांगले पैसे मिळो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करून एक शेवटचा प्रश्न विचारतो की सातत्याने तुम्ही डॉक्टर किसानचा फॉलोअप घेताय. आज इथून जवळजवळ 200-250 किलोमीटर नाशिक आहे, तिथून ऑनलाईन मोबाईलमध्ये वेळापत्रक येतं आणि त्याच्यावर तुम्ही विश्वास का ठेवता, याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
कमी खर्च होतोय बाकीच्यापेक्षा आणि एकदा केलं ते 100% गॅरंटी राहते. गॅरंटी तर 100% राहते तुमची सर. म्हणजे मी टमाट्यापासूनच बघितले ते 100% गॅरंटी.
बरं,
म्हणजे मी काय सांगितलं म्हणजे मार्केटमध्ये आपल्या त्या व्यापाऱ्यांकडे ना त्यांनी शेवटपर्यंत आपला मुंड्याला मार वापरला पहिल्या दिवसापासून ते शेवटपर्यंत.
बरोबर.
मी गाडी पण घेतली नवीनवाली.
हा, गाडी घेतली. हां हां.
मला फोन केला होता की सर तुम्ही या, पण मी नाही येऊ शकलो आणि त्यानंतर कांद्या पिकात पण येऊ शकलो नाही.
नाही नाही.
पण खरबूजला मी शब्द दिला होता की हार्वेस्टिंगच्या आसपास मी येईल आणि मी आलो. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही मित्रांनो बघितला, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. दौंड तालुक्यातून, पुणे जिल्ह्यातून, बोरीवेल या गावातून हा व्हिडिओ तुम्ही बघताय. यांच्या अगोदरचे व्हिडिओ, त्यांचे टोमॅटोचा व्हिडिओ देखील आहे. टोमॅटोचं उत्पादन त्यांनी किती घेतलं, त्यांचा मोबाईल नंबर आहे. शहानिशा करायची असेल तर आजूबाजूचे शेतकरी इथं येऊन बघू शकतात की खरोखर आजूबाजूचे प्लॉट गेल्यानंतर हा प्लॉट कसा जिवंत राहिला, कसा चांगल्या पद्धतीने सेटिंग होऊन चांगलं उत्पादन या ठिकाणी शेतकऱ्याला मिळतंय हे बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा आणि जवळचे शेतकरी इथे येऊन व्हिजिट करू शकतात. धन्यवाद.